हॅलो फ्रेंड्स, बायपण भारी देवा या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपण इथे घेतला एक ग्लास तांदूळ, अनारस बनवणार आहे मी. तर बघा कसे बनवायचे ते. आणि अनारस आपल्याला 3 दिवस तांदूळ भिजत घालायला लागते अनारस बनवायसाठी. तर इथे मी तांदूळ सगळी टाकलेली आहेत बघा.
2 ग्लास तांदूळ
आणि आपण 3 दिवस भिजवून ठेवूया याला. हे बघा,
1.5 दिवसाने पाणी चेंज करूया.
व्यवस्थित धुतलं आहे तांदूळ आणि 3 दिवसाचं वाट बघूया आपण. आणि ते बघा भिजवून तयार आहेत. 3 दिवसाच्या नंतरची प्रोसेस आहे ही. आणि पाणी सगळं आपल्याला त्यातलं काढून घ्यायचं आहे. मी 1.5 दिवसाने पाणी चेंज केलेलं आहे, दुसरं पाणी त्यात घातलेलं आहे. म्हणून व त्याने काय होते की वास येत नाही आपल्याला तांदळाचा आणि छान होते. आणि ते व्यवस्थित आपण स्वच्छ 2 ते 3 पाण्याने परत आणि धुवून घेऊया. व्यवस्थित बघा किती पांढरं शुभ्र. आणि हे रेशनचे तांदूळ आहेत, सगळ्यात महत्त्वाची टीप. खूप मस्त अनारस होते. आपण आता हे सगळे तांदूळ आपल्याला पसरून असं वाळत घालायचे आहे. पूर्ण वाळत घालायचं नाही आहे, आपल्याला हाताला असं ओलसरपणा लागलं पाहिजे इतपत त्यातलं पाणी सगळं आपल्याला ड्राय करून घ्यायचं आहे ते. तर इथे बघा झालेली आहे. आता पुढची प्रोसेस दाखवते मी तुम्हाला. तांदूळ बघा कसे मस्तपैकी जरा ओलसर आहे आणि पूर्ण पाणी त्यातलं एक्स्ट्रा पाणी मी हे करून टाकलं आहे. इथे मिक्सरला लावायचं आहे आपल्याला तांदूळ. तर इथे तांदूळ आपण थोड्या थोड्या याच्यात घेऊया आणि मिक्सरला लावूया. असं बारीक पावडर करून घ्यायचं आहे. खूप मस्त पावडर होते बघा. तर तुम्ही ह्यात साखर घालून पण करू शकता आणि गूळ घालून पण करू शकता. तर इकडे आमच्याकडे गूळच घालतात आणि मी पहिले साखरेचं पण करत होते, तेच प्रमाण असते. जेवढं तांदूळ आपण घेणार तेवढंच गूळ घ्यायचं आहे. तर इथे मी एक ग्लासभर तांदूळ घेतली होती, तेवढंच गूळ घेतलं आहे मी, इथं किसून घेतलं आहे. आता त्या पावडरमध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला त्याचं एकजीव करायचं आहे दोन्ही वस्तूंना, तांदूळ आणि तांदळाचं पीठ जे तयार केलं आहे आपण आणि गूळ आपल्याला. आणि गूळ आपण किसून घेतलं आहे म्हणल्यावर सगळीकडे व्यवस्थित मिक्स होते. तर त्याची काही काळजी करू नका की गूळ आहे हे कसं होणार, असं काही नाही आहे. गुळाने खूप मस्त चव येते, फक्त कलरचा थोडा प्रॉब्लेम येते. आपण साखरेचे जे करतो पांढरे शुभ्र होतात, पण यानं गुळानं जरा गुळाचा पण कलर येते त्यात.
तर व्यवस्थित आणि परत ते सगळं गूळ आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि खूप मस्त त्याला मळून घ्यायचं आहे हाताने. असं सगळी त्याची गाठी काढून घ्यायची आहेत. आणि बघा अशीच प्रोसेस करायची आहे सेम. आणि आपल्याला त्याला झाकून पण ठेवायचं आहे. ते पुढची प्रोसेस आहे, तुम्हाला दाखवतच आहे मी, तुम्ही बघा. तर हे बघा याचं फायनल कलर बघा कसा आलेला आहे. व्यवस्थित मिक्स केलं आहे मी सगळं गूळ आणि खूप टेस्टी लागतात अनारस आणि असं टम्म फुगतात बघा. तर याचे असे छोटे छोटे गोळे करून आपल्याला प्लास्टिकच्या किंवा तुम्ही कुठल्या पण डब्यात ठेवू शकता. मी इथे प्लास्टिकचा डब्बा वापरत आहे आणि त्यात आपल्याला असं छोटं छोटं गोळं करून ठेवायचं आहे. कोणी कोणी दूध पण लावतात, पण मी ते सगळं काहीच करत नाही. तरी पण माझे पीठ खूप मस्त होते. आणि हे बघा व्यवस्थित मी करून ठेवलं आहे. आणि आता आपण वाट बघूया पीठ. तर आपल्याला याला 3 ते 4 दिवस ठेवायचं आहे, 5 पण दिवस लागाय. बघा आता इथे 5वा दिवस आहे. पीठ पूर्णपणे बघा किती मस्तपैकी तयार झालेलं आहे. आणि इथे मी तेल ठेवलं आहे. अशी छोटी छोटी आपल्याला त्याचे गोळे करून घ्यायचे आहे पिठाचे. इथे माझा मोठं बाळ शूटिंग करत आहे, कोण नाही घरात म्हणून शूटिंग करायला. तर बघा असं तेल लावून घ्यायचं आहे आणि खसखस आपल्याला त्यावर ठेवायची आहे, गोळा खसखसवर. आणि असं ही एक प्रोसेस आहे, असं पण तुम्हाला करता येते, याने पण खूप छान होते. आणि असं गोल छोटं छोटं आपल्याला करून घ्यायचे आहे त्याचे असं. आणि व्यवस्थित आपल्याला एक सगळीकडनं एकच हे झालं पाहिजे. थोडं आणि थापून घेते, कुठं मोठं राहायला नको, नाही तर पीठ पीठ लागते ते. व्यवस्थित म्हणजे मीडियम साईजची, पातळ पण नको आणि जाड पण नको. तर इथे मी तेलात सोडली बघा, असं वरनं तेल घालत आपल्याला हे करायचं आहे. लगेचच फुगते आणि तयार होते बघा किती मस्त, असं तोंडाला पाणी सुटल्यासारखं झालं की नाही तुम्हाला. हे बघा इथे मी व्यवस्थित तयार करून ठेवले सगळं. आणि एकूण एक अनारस फुगलेला आहे, टम्म फुगलेला आहे बघा, खूपच मस्त. तुम्ही ट्राय करून बघा नक्की ही पद्धत, तुम्हाला खूप आवडेल. आणि चव पण अफलातून लागते गुळाची. गुळाची अनारसे तुम्ही करून बघा, खाऊन बघा. आणि आपल्या शरीरासाठी पण खूप चांगलं आहे गुळ खाणं. आणि साखरेचे पण खूप भारी होतात, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार बघा काय आहे ते. आणि इथे व्यवस्थित मी तयार केलेले आहे बघा. तुम्हाला ही प्रोसेस मी आणि परत दाखवते बघा व्यवस्थित. असं आपल्याला थापून घ्यायचं आहे, मी थापलेलं दाखवते आता तुम्हाला. आणि तेल लावायचं प्लेटवर आणि ते गोळा खसखसला आपल्याला खसखसला हे करून घ्यायचं आहे, खसखस पूर्ण कवर. आणि असं थापायचं आहे हळूहळू, एकदम स्लोली हाताने, एकदम भार द्यायचं नाही आपल्याला. आणि व्यवस्थित असं गोलसर होऊन जाते आणि ती आपल्याला तेलात टाकायचं आहे.
तर इथे आपल्याला हे उचलून असं तेलात घालायचं आहे बघा. आणि परत तुम्हाला कसं तळायचं ते दाखवते. इथे वरनं आपल्याला असं तेल घालत घालत असं प्रोसेस आपल्याला 5च मिनटं करायची आहे. आणि रेसिपी आवडली असणार तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसणार तर नक्की करा सबस्क्राईब, म्हणजे अपडेट मिळणार तुम्हाला नवीन रेसिपी.